या मोईन रईस बापसेकर सावेळे वजीर बैलाचे मालक सरचे स्वागत आहे. शानू बापसेकर.
ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारणकर आपलं सुद्धा सहर्ष असं स्वागत आहे. प्रेक्षणीय शर्यत या ठिकाणी बिंजोरच्या जमलेल्या आहेत. परदिवशी गाड्या पायथ्यावर घेऊन खाली जायचं आहे.
चला लवकरात लवकर गाड्या जाऊ द्या, लवकरात लवकर पायथ्यावर.
तर बघा कृपया आमच्या विंगोला जोड्या गावठी प्रसन्न यश दीपक मालुसरे लोणिवली पनवेल. फक्त बैलूर सर उचित दोन बादल्या 11,000 बरोबर रक्कम ते उद्या स्वतःच बेले पाहिजेत. यांनाच्या मात्र जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
सुटल्या गाड्या सुटल्या. बिंजोरच्या ठिकाणी सहावी शर्यत सुटल्या आणि बिंजोरच्या थरारामध्ये दोघांच्या लढत चालू आहे.
खरवेवाले स्टेजवाले खरवेवाले.
कोण होतं बिंजोरचा मानकरी? बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा सगळ्यांचाच कस पणाला. अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय आणि अतिशय सुंदर.
आणि आता इशाऱ्यात पेंडिंग ठेवलेली.
आपल्या शरीर पेंडिंग ठेवले पंचाने.
थर्ड अंपायरचा या ठिकाणी विचार घेतला होता पंच बघा.
दोन्ही मालक या पेंडिंग वाल्याला.
पेंडिंगचं काय? पेंडिंगच्या शरीर पंचाने बघून उजू साईड घोषित केले. गुलाल पंच उजू.